कोपरगाव लोकसभा हा दिवंगत नेते बाळासाहेब विखेंचा मतदारसंघ. 2009मध्ये या मतदारसंघाची पुनर्रचना होऊन हा मतदारसंघ राखीव झाला आणि त्याला शिर्डी मतदारसंघ असे नाव देण्यात आले. काँग्रेस राष्ट्रवादीचे दिग्गज नेते, साखर कारखानदार या मतदारसंघात आहेत, पण या मतदारसंघातील मतदारांनी साथ दिली ती शिवसेनेची. 3 वेळा शिवसेनेच्या चिन्हावर उमेदवार निवडून आलाय. सध्या शिर्डी मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे पहिल्याच निवडणुकीत पराभूत झालेले रामदास आठवले यांनी पुन्हा एकदा या ठिकाणावरनं निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
सदाशिव लोखंडे आपले मित्रच आहेत, काय त्यांना आपला विरोध अजिबात नाही आहे. माझी इच्छा आहे की मी एकदा हरलेलो असल्यामुळं जर मला संधी मिळाली तर मला त्यामध्ये आनंद वाटेल.
शिर्डी मतदारसंघ राखीव झाल्यानंतर पहिल्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीकडनं रिपाई नेते रामदास आठवले रिंगणात उतरले होते. त्यावेळी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी दिल्लीतील वजन वापरून ही जागा आठवले यांना मिळवून दिली होती. मतदारसंघात काँग्रेसचे बाळासाहेब विखे, बाळासाहेब थोरात व राष्ट्रवादीचे इतर नेते असल्याने या निवडणुकीत आठवले निवडून येतील असे बोलले जात होते. पण शिवसेनेकडून निवृत्त अधिकारी भाऊसाहेब वाकचौरे हे रिंगणात उतरले. त्यांनी आठवलेंचा तब्बल 1.25 लाखांच्या मताने पराभव केला. त्यावेळी विखेंमुळे पराभव झाल्याचे आठवले यांनी बोलून देखील दाखवले होते. आठवलेंच्या पराभवाला शरद पवार, बाळासाहेब विखे यांच्यातील वाद कारणीभूत असल्याचे बोलले जात होते. विखेंना मतदारसंघ नसल्याने ते अहमदनगर दक्षिण मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरण्यास तयार होते, पण पवारांनी हा मतदारसंघ विखेंना सोडलाच नाही. हा वाद देखील आठवलेंच्या पराभवाला कारणीभूत असल्याचे बोलले जात होते. त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा मुद्दा, बाहेरील उमेदवार हा मुद्दा देखील चर्चेत होता. 2014मध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिवसेना सोडली आणि ते काँग्रेसमध्ये आले. त्यामुळे शिवसेनेला उमेदवार शोधण्याची वेळ आली. या ठिकाणाहून शिवसेनेकडून नाशिकचे बबनराव घोलप हे इच्छुक होते, पण भ्रष्टाचाराच्या आरोपात अडकलेल्या घोलप यांना निवडणूक लढण्यास बंदी लागली. कर्जत जामखेड मतदारसंघातून 3दा भाजपकडून आमदार राहिलेले सदाशिव लोखंडेंना शिवसेनेने पक्षात घेतले, मैदानात उतरविले आणि लोखंडे विजयी देखील झाले. अवघ्या 15 दिवसात लोखंडेंना खासदारकीची लॉटरी लागली. 2019च्या निवडणुकीत श्रीरामपूरचे आमदार असलेले भाऊसाहेब कांबळे हे काँग्रेसकडून रिंगणात उतरले. त्यांचाही लोखंडेंनी पराभव केला. आता केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे पुन्हा शिर्डीतून लढण्यास इच्छुक आहेत. अनेकदा त्यांनी इच्छा बोलून देखील दाखवली आहे. येथील सध्याचे खासदार लोखंडे हे शिंदे गटात आहे, त्यामुळे या जागेवर शिंदे गट हक्क सांगणारच आहे. अशात ही जागा आठवले मागू लागल्याने लोखंडे यांचे टेन्शन वाढले आहे. या जागेसाठी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांना भेटणार आहे. मागील पराभवाची सल त्यांच्या मनात आहे. ते जनतेतून निवडून येण्यास इच्छुक देखील आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितल्यास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आपल्याला निवडून आणतील असा कयास आठवलेंचा आहे. आता वर्षभरात लोकसभा निवडणूक देखील आहे, त्यामुळे आठवलेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होईल का हे भविष्यातच समजेल.